गाडी नीट चालवता येत नाही का, या क्षुल्लक कारणातून श्रमिकनगर परिसरात दुचाकीवरून जाणाऱ्या जगदीश वानखेडे बावीस वर्षीय वय असलेल्या युव या युवकाशी परिसरातील आठ ते दहा युवकांनी वाद घालत त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करत त्याची हत्या केल्याची घटना घडली आहे. जबर जखमी झालेल्या युवकाला सातपूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केले. नंतर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की जगदीश वानखेडे हा मूळचा सटाणा येथे राहणारा बावीस वर्षीय युवक. तो काल रात्री आपल्या मित्रांसोबत साडेदहा वाजेच्या सुमारास दुचाकीवरून जात होता. यावेळी आठ ते दहा जणांच्या टोळक्याने त्यांना अडवत जगदीशच्या कानशिलात लगावली. मला का मारले याची विचारणा त्याने करताच टोळक्यातील दोघांनी त्याच्यावर धारदार चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी केले. हा युवक सातपूरमधील खाजगी कंपनीत नोकरीला होता. मित्रांबरोबर तो कार्बन नाका येथे चहा पिण्यासाठी रात्री दहा वाजता गेला होता. या ठिकाणाहून तो लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळून घरी येत असताना प्रणव जगताप याने दुचाकी थांबवून तू गाडी नीट चालवत का नाही असे बोलत जगदीशच्या कानशिलात लगावत त्याच्याशी वाद घेतला. त्यास लाथाबुक्क्यांनी आणि हत्याराने जबर मारहाण केली. जगदीशच्या मित्राने दिलेल्या फिर्यादीवरून आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, अप्पा चोथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, बिट्ट्या ढेगळ्या पूर्ण नाव नाही यांनी जगदीशवर हल्ला करत त्याला गंभीर जखमी करून त्याची हत्या केल्याचे सातपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बुवा हे करत आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.